मित्रांनो, सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde नवीन वेगळे वेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. मला आज प्रश्न पडला की नेहमी वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर स्पष्ट भूमिका मांडत असतो. जिथं अन्याय झाला तिथं आपण आवाज उठवतो, सरकारला जाग आणण्यासाठी वेगळे वेगळे प्रयत्न करतो. नेहमी बरं बोलण्यापेक्षा आपण खरं बोलत असतो. का हो एकालाही वाटत नाही एवढं सगळं आपण आवाज उठवतो? कधीतरी तुम्ही लाईक करत जा, कधीतरी कमेंट करत जा, कमीत कमी शेअर करायचे तरी तुम्ही तसदी घ्या. मी म्हणणार नाही तुम्ही मी जे बोलतोय ते सगळं मान्य करावं, परंतु मला असं वाटतं की आज आपले पत्रकार बांधव आपल्या बातम्या छापत नाहीत, आपल्या काही बातम्या लागतात त्या पूर्ण दाखवल्या जात नाहीत. आपली तळमळ आहे, समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे, लोकजागृती झाली पाहिजे, लोकांनी प्रत्येक गोष्टीची चिकित्सा केली पाहिजे, चांगलं कोणतं आहे, वाईट कोणतं आहे. या कुठल्याही गोष्टीला आमची लोक पाहायला तयार नाहीत. नाचणाऱ्या मुली, वेगवेगळे असभ्य वर्तन करणाऱ्या महिला किंवा फालतू गोष्टीमध्ये तुम्हाला पाहायला वेळ आहे. लाखोचे व्ह्यूज तिकडे देता, आम्हाला का तुम्ही व्ह्यूज देत नाही? का आमच्या व्हिडिओ पाहत नाही? का तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही? तुम्हाला अपेक्षित काय आहे? होय, आमची नैतिक जबाबदारी आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. भारतीय राज्यघटनेने आम्हाला सक्षमपणे बोलण्याचा, लिहिण्याचा, मांडण्याचा, सांगण्याचा अधिकार दिला. त्याच्यावर सुद्धा सर सरकार अंकुश आणू पाहत आहे. सरकार कायदा करतंय ते सगळ्यांसाठी जरी असला तर ज्या विचाराचं सरकार असतं त्याच्या विरुद्ध विचारधारेवर सरकार नेहमी कारवाई करतं. आपण कुणाचीही तमा बाळगत नाही. बघा, शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या, Santosh Shinde बोलतो. तरुणांचा प्रश्न असू द्या, शिंदे बोलतो. बेरोजगारांचा प्रश्न असू द्या, शिंदे बोलतो. एवढंच काय, समाजामध्ये महिलांचे प्रश्न असतील, शोषित, पीडित, दीन दलित, गोरगरिबांचे कुठलेही मुद्दे असू द्या, आपण ठामपणे भूमिका मांडतो. आणि Santosh Shinde म्हणून तुम्हाला माझी नक्कीच ओळख आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बुद्धांचं तत्वज्ञान असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा असेल, फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा तुम्हाला मला प्रमाण आहे, त्याच विचारधारेनं मी मरेपर्यंत तो विचार डोक्यात घेऊन काम करेल आणि करतोय. तुमची साथ मिळत नाही मित्रांनो.
म्हणजे मला प्रश्न पडतो, एखादी महत्वाची व्हिडिओ समाज प्रबोधनासाठी मी जर तयार केली, दोन लाख दहा हजार सबस्क्रायबर, कुठल्या मुद्द्यावर आता चर्चा करावी, मुद्दे घ्यायचे की नाही, का आपण पण एक लोकांना पचगळ बोलावं, काहीतरी टाइमपास करावा, लोकांची दिशाभूल करावी, असे लोकांना व्हिडिओ अपेक्षित असतात का? मला असं वाटतं लोकांना काय अपेक्षित आहे माहित नाही, परंतु ज्या समाजासाठी, ज्या विषयासाठी आपण वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करतो, बोलत असतो, त्या लोकांना कधीतरी तुम्ही पाठिंबा द्या ना. आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन लाख दहा हजार सबस्क्रायबर म्हणून आपण सगळेजण जोडलेले आहात. आमची काय अपेक्षा आहे? प्रत्येकाने फक्त व्हिडिओ पाहावा, समजून घ्यावा, आवडला तर शेअर करावा, नाही आवडला तर कमीत कमी तुमचं मत तरी कधीतरी कमेंट करा. जे काही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो, नोटिफिकेशन बंद करून काय करणार तुम्ही? नोटिफिकेशन बंद करण्यापेक्षा तुमचा प्रत्येक सल्ला, तुमचं सजेशन हे हृदयाशी भिडणार असावं. आणि माझी तयारी आहे बांधवांनो, माझी एक विनंती आहे, तुम्ही मला विषय सुचवा, तुम्ही मला या पद्धतीची विचारांची गरज आहे, या मुद्द्यावर तुम्ही बोललं पाहिजे, हा हा मुद्दा महाराष्ट्रासाठी फार महत्वाचा आहे, नक्की संतोष शिंदे त्याच्यावर तुमच्या मुद्द्याचं, सूचनेचं स्वागत करेल. पण तुम्ही काही बोलणार नाही, तुम्ही चर्चा करणार नाही, तुम्ही कमेंट करणार नाही, आपण किती दिवस गप्प बसायचं? माझं प्रामाणिक मत आहे, तुम्ही आम्ही गप्प बसून प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला आम्हाला एकत्र येऊन आपल्याला बोलावं लागेल, आपल्याला भूमिका मांडाव्या लागतील. मूग गिळून तर लोकप्रतिनिधी सुद्धा बसतात, आपल्याकडे तर काहीच नाही. ज्यांच्या हातात सत्ता आहे, जी बोलण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी, लढण्यासाठी ज्यांना आपण निवडून दिलं ते गप्प बसतात. आपण तर म्हणजे सभागृहाच्या बाहेरचे, रस्त्यावरचे विरोधी व्यक्ती, संघटना, विचारधारा किंवा लोक आहोत. जनसंघर्ष करणं, लोकांची जागृती करणं आणि एखाद्या मुद्द्यावर आवाज उठवणं याचा अर्थ आपण शंभर टक्के सरकारच्या विरोधात असतो असं नाही. विरोधकांची सुद्धा जबाबदारी आहे, त्यांनी जागरूकतेने आवाज उठवला पाहिजे. जरी आपला वैचारिक वाद असला, बांधवांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची विचारधारा ग्रेट का ठरते? मी विरोध करतो म्हणून. जर तुम्हाला कुणीच विरोध करत नसेल तर काय करायचंय तुम्हाला? तुम्हाला जर विरोधक नसतील तर तुमची काय किंमत आहे? कुठल्याही व्यवस्थेमध्ये विरोधकाशिवाय मजा नसते. तीच भूमिका आम्ही मांडतो ना.
आज महाराष्ट्राला गरज कशाची आहे? लोकांचे काय प्रश्न आहेत? अहो, कित्येक महिला मेसेज करतात, कित्येक तरुण मुलं मेसेज करतात, कित्येक शेतकऱ्यांचे फोन येतात, संवाद साधतात, संपर्क करतात. कार्यकर्ता म्हणून आपण सगळ्यांच्या मुद्द्यावर चर्चा करतो. सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम आपण करतो. सरकारची दुश्मनी आहे का? कोण आमदार खासदार आपला दुश्मन आहे का? नाही. आमदार आज हा आहे, उद्या दुसरा असेल. मंत्री आज आहे, उद्या दुसराच असेल, परवा तिसराच असेल. बर, कुठल्या तरी नेत्याचा एक पक्ष कायमस्वरूपी आहे का? दररोज दलबदली, वेगळे वेगळे पक्ष, संघटना हे लोक बदलतात. आयडियोलॉजी नाही. तुम्हाला मला विचारधारा आहे, विचारधारेवर ठाम राहून आपण भूमिका मांडतो. मी एक पुरोगामी कार्यकर्ता आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. मी विज्ञानवादी, समतावादी, प्रबोधनाची चळवळ जिवंत ठेवणारा आणि त्या विचारधारेनं काम करणार आहे. मी कुठल्याही जातीचा द्वेष करत नाही, मी कुठल्याही विचारधारेचा द्वेष करत नाही, मी कुणाविषयीही वाईट बोलत नाही. का? जे वाईट बोलतात, लिहितात, सांगतात त्याच्या विरोधात मात्र मी आक्रमकपणे बोलतो. कधीतरी बांधवांनो, कमीत कमी दहा व्हिडिओमध्ये एका व्हिडिओच्या तरी पाठीशी राहा. म्हणजे एखादा व्हिडिओ टाकला, कमीत कमी तुम्ही सहकार्य करा. माझे हात जोडून तुम्हाला विनंती, यू आर ग्रेट, तुम्ही ग्रेट आहात, श्रेष्ठ आहात, म्हणून तुम्ही जोडले गेलात. पण आपल्याला इतर लोकांपर्यंत पण जायचंय, तुमच्या जवळच्या लोकांना आपल्याला जोडायचंय, पण ती लोक आपल्याला जोडली तर आपलं मत त्यांना कळेल ना. आज समाजामध्ये, मार्केटमध्ये, पक्षांमध्ये, एखाद्या दुकानामध्ये वेगळे वेगळे प्रोडक्ट आहेत, वेगळी वेगळी लोक भूमिका मांडतात, पण सगळे लाचार म्हणून भूमिका मांडतात. ठाम भूमिका कोण मांडतं का? ठाम कुणाची भूमिका आहे सांगा बरं? विचारांशी गद्दारी करून प्रामाणिकपणा आणि निष्ठेला म्हणजे बंडखोरी सोबत जोडून विचारांचा जागर होऊ शकत नाही. विचार तेच जे सगळे दुःख, सगळ्या गोष्टी सहन करून आनंदात राहून सुद्धा ती चळवळ मांडली पाहिजे, सांगितली पाहिजे, जोडली पाहिजे. कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना, कुठलीही विचारधारा विचारांशिवाय जगू शकत नाहीत. एखाद्या व्यक्तीला किंवा संस्था संघटनेला विचार नसतील तर त्या माणसाचं काही होऊ शकत नाही. तशा व्यक्तीचा फक्त फुटबॉल होऊ शकतो. एकदा हा लात मारणार, एकदा हा लात मारणार. मला असं वाटतं आपण आपला फुटबॉल होऊ देऊ नका.
आपण ज्या पुरोगामी महाराष्ट्राची चर्चा करतो त्याच विचारधारेशी प्रामाणिक असावं. संतांची विचारधारा, जगद्गुरु संत तुकाराम महाराज माझं दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराज माझं दैवत आहे, मी त्याच विचारधारेने काम करणार. फक्त त्या विचारांशी आपण सोबत राहावं, पाठिंबा द्यावा आणि व्हिडिओला कमीत कमी सपोर्ट करा. एकदा दोनदा पहा एखादा व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय मागतोय मी तुम्हाला? काहीच नाही. तरच आपण इतर लोकांपर्यंत जाऊ शकतो. बघा एकदा तेवढं करून राहा सोबत, करा सपोर्ट. जय शिवराय. रविवार निमित्त हेच स्पेशल. धन्यवाद.